रीत सदा चली आई, जान जाई पर वचन न जाई. दिलेलं वचन पूर्ती करणारे साक्षात पुरुषोत्तम मर्यादा असणारे प्रभू श्री रामचंद्रांचा सुद्धा अवतार या पृथ्वी तलावरती झाला. त्याचप्रमाणे ज्यावेळेस इथं आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही इथल्या सत्ता इथल्या व्यवस्थेवरती थया थया नाचत होत्या, त्यावेळेस धर्माची संस्थापना करण्यासाठी माझा राजा छत्रपती शिवरायांचा सुद्धा जन्म शिवनेरीवरती झालेला आहे. मायबाप हो, आपण अभंगाचा भावार्थ पाहतोय, अभंगाचं चिंतन पाहतोय. छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा धर्माची मूर्ती आहे. धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझ्या हाती, मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा. आमचा दातारा म्हणजे आमचा संसार आहे आणि या संसाराच्या बेड्यामध्ये आम्ही सर्वजण अडकलेलो आहोत. बहिणाबाई म्हणतात, अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. तर पुढे संत जाऊन म्हणतात, अरे संसार दुःख मुळ तो इकडे इंगळ. या संसार रूपी इंगळामध्ये तुम्ही आम्ही अडकला आहोत. आणि या संसाराला ज्ञानोबरायांनी सांगितल्याप्रमाणे अवघाची संसार सुखाचा करेन, आनंद भरेन तिन्ही लोक.
अवघाची.
ज्यांना एक स्त्री आई म्हणून चालली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्यांना एक स्त्री उत्तम बहीण म्हणून चालली तो मुक्ताईचा ज्ञानी झाला. ज्यांना एक स्त्री उत्तम पत्नी म्हणून चालली तो सीतेचा राम झाला. अरे शिवबा, तुला सुद्धा तेच करायचंय. देवाऱ्यातली देवता तर वाचवायचे, पण आपल्या घरातल्या देवाऱ्यातली आई आणि घरातली बहीण सुद्धा वाचवायचे. शिवबा राजा म्हटला, मासाहेब जी आज्ञा. निघाले शिवबा, हाक मारली सवंगड्यांना, गेले झोपडीत, कांदा भाकर कुस्करली, कांदा भाकर खाल्ली. सांगितलं, तानाजी येसाजी चला, मुरारजी बाजी चला, आज आपल्याला एक संकल्प करायचा आहे. गेले रायरेश्वराच्या मंदिरावरती सवंगड्यासह गेले आणि सवंगड्यात सह जाऊन मुठभर मावळ्यांना हातात घेतलं. रायरेश्वराच्या मंदिरावरती तलवार हातात घेतली, तलवारीला स्वतःच्या रक्ताचा अंगठ्याचा अभिषेक केला आणि त्या पिंडीवरती रक्ताचा अभिषेक करून म्हटले, हे स्वराज स्थापन व्हावे हे तो स्त्रीची इच्छा. आणि हा स्त्री प्रत्येक घराघरात, प्रत्येक मनामनात, प्रत्येक मावळ्याच्या हृदयात निर्माण केला छत्रपती शिवरायांनी आणि हिंदवी स्वराज्य वयाच्या 16व्या वर्षी निर्माण केलं.
थया थया नाचत होत्या, घराच्या घर लुटली जात होती, आया बहिणींच्या आबरूची लक्तरे इथल्या वेशीवरती टांगली जात होती. त्यावेळेस राजमाता जिजाऊ एकदा शिवबा राजांना म्हटल्या, अरे शिवबा, आया बहिणींच्या आबरूची लक्तरे वेशीवर टांगली जात असताना ती पाहत बसणे हे मराठी मातीच्या अवलादीला शोभणारे नाही. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज ताडकन उठले. वय वर्ष छत्रपती शिवरायांचं अवघं होतं 16 वर्ष. सांगितलं, मा साहेब बोला, काय आज्ञा आहे तुमची? नाही शोभा, अरे आया बहिणींच्या आबरूची लक्तरे वेशीवर टांगली जात असताना पाहत बसते मराठी मातीच्या अवलादीला शोभणारे नाही. यत्रे नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. जिथं स्त्रीचा सन्मान होतो ना शोभा, तिथं साक्षात परमात्मा पांडुरंग, साक्षात धर्म मार्तंड मलारी, साक्षात परमात्मा महाविष्णू सखा राजाचा जन्म झाला आहे.
धर्माचे पालन.
धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझ्या हाती, मज सोडवी दातारा, कर्मापासून दुसरा. संसार रूपी बेड्यातून प्रत्येकाला मुक्तता प्राप्त करायची आहे असं आपण सर्वजण म्हणतो. मग मायबाप हो, हा दातारा म्हणजे संसार रूपी आयुष्य. करीसी अंगीकार तरी काय माझा भार. तुकोबाराय म्हणतात की बघ आता धर्माची तू मूर्ती, पाप आणि पुण्य तुझ्या हातामध्ये आहे. कारण आम्ही सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत जे करतो त्याच्यावरती पाप आणि पुण्य अवलंबून असतो. म्हणजे आम्ही सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत जे कर्म करतो तो कर्माचा हिशोब म्हणजे त्याच्यावरती आमचं पाप आणि पुण्य ठरवलं असतं. पाप आणि पुण्य आणि माणसाचं भविष्य माणसाच्या हाताच्या रेषेवरती नाही, तर माणसाने केलेल्या कर्मावरती आहे. आम्ही सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत ज्याप्रमाणे एखाद्या झाडाचं फूल आम्ही तोडतो आणि फूल तोडून भगवंताच्या चरणापाशी अर्पित करतो ना, तसं आम्ही सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत आम्ही आमच्या कर्माचं फूल सुद्धा परमेश्वराला ज्याप्रमाणे ताजं तवानं फूल आम्ही अर्पित करतो ना, आमच्या कर्माचं फूल सुद्धा आम्ही ताजं तवानं अर्पित केलं तर परमेश्वर परमात्मा पांडुरंग सुद्धा कृपा आशीर्वादाचं छत्र आमच्या मस्तकावरती धरल्याशिवाय राहणार नाही. मग करीसी अंगीकार तरी काय माझा भार. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, अरे धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझ्या हातामध्ये आहे आणि संसाररूपी बेड्यातून मुक्तता प्राप्त करण्यासाठी तूच आम्हाला आधार आहेस. मग करीसी अंगीकार, आमचा अंगीकार कर, आमचा काय तुला पहार झालाय का देवा, असं तुकोबाराय सांगतात. आणि मग तुकोबाराय पुन्हा सांगतात, अरे जीवीच्या जीवना तू आमचा नारायण आहे, तू आमचा जीवाचा जीवन आहे, तूच आमचं सर्वस्व आहे, तूच देवा धर्म म्हणजे नक्की काय आहे आणि धर्मासाठी काय केलं पाहिजे याचं उत्तर आम्हाला दे. आणि त्याचंच उत्तर छत्रपती शिवरायांच्या शिवचरित्राच्या माध्यमातून उर्वरित वेळेमध्ये आपण देणार आहोत. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांवरती संस्कार आईनं घडवले. छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेस त्यांचं बालपण आम्ही पाहतो, ज्ञानोबाराय सांगतात की बालपण दे ग देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर पार त्यासे अंकुशाचा मार. बालपणी आपण आपल्या पोरांचं खऱ्या अर्थाने संगोपन करत असताना लाड करा, सगळं करा. वयाच्या 6व्या ते 7व्या वर्षापर्यंत पोरांना चांगल्या प्रकारे लाड करा, पण 7व्या वर्षापासून 15 ते 16 वर्षापर्यंत पोरांशी मित्र म्हणून वागण्यापेक्षा पोरांचा शत्रू म्हणून वागा. ती पोरं आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, आपल्या कुळाचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. पण उलट होतं, लहानपणी आपण लाड करतो, पण 5-6 वर्ष झाल्यानंतर कळायला लागल्यानंतर बी लाड करतो, आणि मग 16 वर्षाचं पोरग झाल्यानंतर म्हणतो पोराला म्हणतो 16 वरीस धोक्याचं. पण धोक्याचं काय येतं? कारण आपण मात्र 16 वर्ष याच्या अगोदर पोराला मोक्याचं, धोक्याऐवजी मोक्याचं आयुष्य जगताना आपण त्याच्यावरती कुठलेही संस्कार त्याच्यावरती केलेले नसतात, केले असतात पण आपण कामाच्या व्यापामध्ये असतो. सगळ्यात मोठं जर कोणतं जर असेल तर ज्याप्रमाणे आपण आपल्या मोबाईलमध्ये काय टाकतो, मोबाईल सर्वकडे आहे ना, मोबाईल आहे ना, मोबाईलमध्ये मोबाईल चालायचा असेल तर मोबाईलमध्ये असते आवश्यकता बॅलन्स, बरोबर आहे. बॅलन्स संपला 199 149 239 टाकल्याशिवाय मोबाईल काय चालत नाही. तसा आपल्या पोरांच्या मध्ये, पोरांच्या डोक्यामध्ये संस्काराचा बॅलन्स टाकायला आम्ही कमी पडलो तर छत्रपती संभाजी, छत्रपती शिवाजी यांच्या विचारांची पोरं आपण कधीच तयार करू शकत नाही. इतिहास आम्ही पाहायला पाहिजे. माझ्या शिवबा राजानं या 16 वरीस डोक्याचं मोक्याचं करून रयतेचं लोककल्याण करी राज्य निर्माण केलं, हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. पण हिंदवी स्वराज्याची व्याख्या काय हा प्रश्न जर आज आम्ही कोणाला विचारला तर या प्रश्नाचं उत्तर आम्हाला देता येतं का? हा प्रश्न कधी आम्ही आमच्या मनात विचारला पाहिजे. काय आहे हिंदवी स्वराज्याची व्याख्या? कधीतरी स्वतःच्या मनाला प्रश्न विचारला पाहिजे. काय आहे छत्रपती शिवरायांची राजमुद्रा? काय आहे महाराज? कधीतरी विचार आम्ही करणं गरजेचं आहे. प्रदीप चंद्र लेखेव वर्थैव विष्णुवदितः शाहस्व शिवश्रेष्ठ मुद्रा भद्राय राजते. प्रतिपदे चंद्रेच्या कोरीप्रमाणे, प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारं शहाजी पुत्र शिवाजी यांचं हे राज्य रयतेच्या लोककल्याणाला शोभत आहे. या विचारांनी निर्माण झालं स्वराज्य म्हणजे हिंदवी स्वराज्य. 18 पगड जातीचं, 12 बलकरांचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामकऱ्यांचं स्वराज्य म्हणजे हिंदवी स्वराज्य. ही हिंदवी स्वराज्याची व्याख्या मला वाटतं प्रत्येक मावळ प्रांतातील प्रत्येक मराठी माणसानं स्वतःच्या काळजावरती कोरून ठेवणं गरजेचं आहे. विठ्ठल विठ्ठल.